श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग अठरा. नामब्रह्म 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 येणे पुरती सकळ काम, संसाराचा श्रम काहीही उरो नेदिरे. नामात सकल पापक्षय करण्याची व सकल मनोरथ पूर्ण करण्याची स्वतंत्र शक्ती आहे. त्यास श्रद्धेचीही अपेक्षा नाही असे मागच्या प्रकरणात सांगितले. ही शक्ती त्यात कशाने आली तर नाम ब्रह्मरूप आहे, भगवतरूप आहे म्हणूनच आली. नाम हा परमात्म्याचा अनध्यस्त विवर्त आहे असे मागे सांगितले आहे. त्याचे थोडे स्पष्टीकरण करतो. म्हणजे नामात ही वस्तुशक्ती कशी हे सर्वसाधारण वाचकांच्या लक्षात येण्यास सुलभ पडेल. आरंभवाद, परिणामवाद व विवर्तवाद असे तीन वाद वेदांतशास्त्रात सांगितले आहेत. त्यापैकी विवर्तवादावरच अद्वैत सिद्धांताची उभारणी आहे. आरंभवादाचे उदाहरण मृत्तिकेपासून घटाची उत्पत्ती, परिणामवादाचे उदाहरण दुधापासून दही होणे व विवर्तवादाचे उदाहरण रज्जूवर सर्प भासणे. रज्जूवर सर्पाचा भास होणे म्हणजे अधिष्ठानावर भ्रमाने दुसरा पदार्थ दिसणे यास विवर्त म्हणतात. ह्या विवर्तातीत अधिष्ठानाचा लोप होऊन नंतर आरोपित पदार्थ भासू लागतो. रज्जू हे अधिष्ठान व सर्प हा आरोप आहे. रज्जूवर सर्पाचा अध्यास झाला असेही म्हणतात. याप्रमाणे मूळ ब्रह्मवस्तूवर भ्रमाने जगताचा अभ्यास झालेला आहे असा अद्वैत सिद्धांत आहे. विवर्तामध्ये अधिष्ठान सत्य व आरोप मिथ्या असतो. अधिष्ठानाचा नव्हे तर अधिष्ठान ज्ञानाचा लोप झाल्याशिवाय त्यावर भ्रमाने दुसरी वस्तू भासत नाही. याप्रमाणे अधिष्ठान ज्ञानाचा लोप होऊन त्यावर दुसऱ्या विजातीय वस्तूचा भास होणे यास अध्यस्त विवर्त म्हणतात व अधिष्ठानाचा लोप न होता त्यावर दुसरी वस्तू भासणे यास अनध्यस्त विवर्त म्हणतात. रज्जूवर सर्पाचा भास होतो तेव्हा रज्जू ज्ञानाचा लोप होतो, पण सुवर्णालंकार अलंकारांचा भास होतो तेव्हा सुवर्ण ज्ञानाचा लोप होत नाही. म्हणून सुवर्णावर अलंकाराचा भास हा अनध्यस्त विवर्त होय. यात सुवर्णासहित अलंकार दिसू लागतो. परमात्म्याचे अवतार विग्रह म्हणजेच सगुण देह हे याप्रमाणे आहेत. अवतारामध्ये ब्रह्मतत्वाचा ज्ञानासहित अवताररूप भासते भासते म्हणून हा अनध्यस्त विवर्त होय. सगुण अवतार हे असे ब्रह्माचे अनध्यस्त विवर्त, त्याप्रमाणे भगवत भगवत नामाचेही ब्रह्माचे अनध्यस्त विवर्त होत. अर्थात अवतार जसे ब्रह्माहून भिन्न नाहीत, ब्रह्मरूप आहेत, तसेच नामेही ब्रह्माहून भिन्न नाहीत, ब्रह्मरूपच आहेत असे म्हणावे.
असे जाणावे. अशी गुलाबराव महाराजांची नामब्रह्माची मीमांसा आहे. ही किती सुंदर आहे हे रसिक भक्तच जाणून आनंद घेऊ शकतील. इतरांना ते टकमक वाटू शकेल. तात्पर्य, भगवत नामाची नामे हे भगवंताचे ध्वनिरूप अवतारच होत आणि त्यामुळेच नामात अशी अद्भुत शक्ती आहे व तिलाच वस्तुशक्ती म्हणतात. वस्तुशक्तीला कार्य करण्यास अन्याची अपेक्षा नसते. अग्नीमध्ये कपूर कापूर अथवा काष्ठ जाळण्याची नैसर्गिक अथवा अंगभूत शक्ती आहे, पण तोच कापूर अथवा ते काष्ठ पाण्यात भिजलेले असेल तर तो प्रतिबंधक असा पाण्याचा अंश नाहीसा करून कापूर किंवा काष्ठ दग्ध करण्यास थोडा उशीर लागेल इतकेच. याप्रमाणेच पूर्वीचे पापप्रतिबंध नाहीसे करून इष्ट फल प्रगत करण्यास थोडा उशीर लागेल, तरी संतांनी व शास्त्रांनी सांगितलेल्या नामाच्या वस्तुशक्तीवर विश्वास ठेवून सत्साधकांनी नामपरायण व्हावे व मथळ्यावरील नाम ब्रह्म नाम ब्रह्म येणे पुरती सकळ काम या संत वचनाचा अनुभव घ्यावा. भगवंतासारखेच भगवंताचे नामही पतित पावन आहे ही खूणगाठ घट्ट बांधून ठेवावी ठेवावी. वाच्य पदार्थ व वाचक नाम ही केव्हाही निराळी असायची असा न्याय आहे. गाय किंवा अग्नी हा वाच्य पदार्थ गाय व अग्नी या वाचक नामाहून केव्हाही निराळा असतो असा व्यवहारातील अनुभवही आहे. अग्नी हा पदार्थ व अग्नी हा शब्द एकच असता तर अग्नी उच्चारल्याबरोबर जिभेवर फोड आले असते. ते येत नाहीत. त्याअर्थी अग्नी वाच्य व वाचक केव्हाही एक होऊ शकणार नाहीत. तोच न्याय भगवान व भगवत नाम यासही का लागू नये असा प्रश्न उद्युत करून श्री गुलाबराव महाराजांनी वाच्यवाचक भेद हा भौतिक पदार्थास लागू आहे. भगवान व भगवत नाम हे भौतिक नसून अभौतिक आहेत. याकरिता वरील न्याय यांना लागू होत नाही असे सांगून भगवान व भगवत नाम दोन्ही एकरूप आहेत असे नामाचे प्रतिपादन महाराजांनी आपल्या ग्रंथात ग्रंथात प्रथमयष्टी निदिध्यास प्रकरणात सुंदर व सप्रमाण केले आहे. जिज्ञासूंनी ते त्यांच्या ग्रंथात पाहून घ्यावे अशी मी शिफारस करतो. श्रीराम.